विधानसभेचे अध्यक्ष यांना पत्र देत नाहीत, विशेष अधिवेशन बोलून या ठिकाणी सगळ्याच पक्षाची ओबीसीतून आरक्षण द्यायचं का नाही ह्याची भूमिका स्पष्ट करत नाहीत, तोपर्यंत मी रोज त्या ठिकाणी सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत एक मराठा कार्यकर्ता, मराठा चळवळीतला कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी मी रोजच्या रोज त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन या ठिकाणी करणार आहे. अशा पद्धतीची माझी या ठिकाणी भूमिका.
भाऊ, आपण जरांगेंवरती आरोप लावले, त्याच्यावरती आपल्या विरोधात आंदोलन राज्यभर केली जात आहेत, काय सांगाल आपण?
आज माझी सगळ्या तमाम महाराष्ट्रातील मराठा बंधू भगिनींना नम्रतेची विनंती आहे. मीही पहिल्यापासून चळवळीतला कार्यकर्ता आहे. आपण सगळ्यांनी जर तपासलं, शोधलं तर नेमकं आपल्या मराठा समाजाचा आरक्षणचा जो मुद्दा आहे तो कुठल्या दिशेने चाललेला आहे ह्याची सगळ्यांनी खातरजमा करावी अशी माझी नम्रतेची विनंती आहे. कारण मी स्वतः जाता म्हणतो ना, मी आमदार लोकप्रतिनिधी या ठिकाणी झालेलो आहे, तुमच्या आशीर्वादानं झालेलो आहे सगळ्या समाजाच्या, आणि समाजाच्या वतीनं मी स्वतः आता छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर ठिय्या आंदोलनाला बसणार आहे. सगळ्याच पक्षांनी ओबीसीतनं आरक्षण द्यायचं का नाही या मागणीकरता सगळ्यांनी, सगळ्या पक्षांनी अध्यक्षांना मी जसं पत्र दिलंय, आज ईमेलवर पाठवलंय, मी बुधवारी स्वतः जाऊन देणार आहे. आणि सगळ्यांनीच पक्षांनी त्या ठिकाणी भूमिका मांडावी, सगळ्या आमदारांनी, सगळ्यांनी दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी, मग तर खरं खोटाचा फैसला होणार आहे. आता आंदोलन करायला तर मी मगा सांगितलं की निव्वळ पेड सगळं चाललंय. रोहित पवारांच्या माध्यमातून जर चाललं असेल, आता जरांगे दादांची सभा असेल तर अगोदर 2 दिवस रोहित दादा पुढे असतात किंवा त्यांची टीम असती, सगळी यंत्रणा लावली जाते आणि त्या दृष्टिकोनातून चाललेलं आहे. आणि आंदोलन करायला काय, आता कशावर आंदोलन होत नाही सांगा की, जी महाविकास आघाडीचे आंदोलन कशावर झाले नाही? कुठल्याही गोष्टीला चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी मागणी करा. मग असं करा ना तुम्ही सगळ्याच जे पक्ष आहेत ना, सगळ्या पक्षाच्या दारात आता सगळ्याच मराठ्यांनी आंदोलन करायला पाहिजे की तुम्ही विशेष अधिवेशन या ठिकाणी बोलवा. आणि या ठिकाणी माझ्या सगळ्या गरजवंत मराठ्यांना, माझ्या तमाम मराठा समाज बांधवाला नम्रतेची विनंती आहे. जो विषय काढला होता की कुठल्या लेकराच्या काही आईच्या डोळ्यात पाणी आलं कुणाचं, तो वाद कुठले आहेत मला माहित नाही, त्याची मी आता सगळीच माहिती घ्यायला लावली त्याची. परंतु काय नौटंकी, काय एवढं, काय मला आश्चर्य वाटायला लागलं किती हल्ला माया येते. अहो पण ज्या आंदोलनामध्ये मराठा समाज बांधवांनी आंदोलन केली त्या ठिकाणी काही आपले तरुण त्या ह्याच्यामध्ये दगावले, त्यावेळेस सुद्धा तुम्ही जेसीबीतनं फुलं टाकून घेण्याचा आनंद मनसोक्त घेताय. हे कसलं तुमचं बेगडी प्रेम आहे. आणि आज काय म्हणले ते कालच्या सभेमध्ये की तिथं जाऊन आम्ही दाखवतो ह्यांच्या घरातल्या लेकरांच्या पण डोळ्यात पाणी आणतो. म्हणजे आमच्या लेकरांच्या डोळ्यात पाणी आणायचं म्हणजे काय करणार तुम्ही? आम्हाला गोळ्या घालणार आहेत का? कुठं थांबू सांगा, या तुम्ही रिव्हॉल्वर घेऊन कुठं गोळ्या बिळ्या घालायच्या तर घाला. काय आमचा जर एखादा शहीद व्हायचा असेल तर होईल, आम्हाला काय त्याचा फरक पडत नाही. परंतु सगळ्याला बघतो आणि ठेवतो आणि ही कुठली भाषा आहे? माझी या ठिकाणी महाराष्ट्र सरकारला, केंद्र सरकारला नम्रतेची विनंती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे चालणारा देश आहे, राज्य आहे. या ठिकाणी असं जर कोण दादागिरी काय करत असेल प्रश्न विचारल्यामुळं तर या बाबतीमध्ये गांभीर्याने सरकारने यामध्ये दखल घ्यावी अशी माझी सरकारला सुद्धा हात जोडून विनंती आहे. आणि सगळ्या तमाम मराठा बंधू भगिनींना सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे, सगळी माहिती घ्या, त्या अंतरवाली सराटीमध्ये माहिती घ्या, त्या भागामध्ये माहिती घ्या बांधवांनो, खरा चेहरा तुम्हाला लवकरात लवकर उजेडात येईल. आणि मला पण काय काय आता माझ्या काय मुलाखती झाल्या, मला काय विषय माहित नव्हते, पण काल 300-350च्या दरम्यान लोक मला त्या भागातले भेटून गेले, काय वस्तुस्थिती सांगितलेली आहे, लोकसभेमध्ये काय काय भानगडी झाल्यात, काय काय नाही, कसं कसं झालंय, या सगळे माझ्या हातात काय पुरावे पण येणार आहेत. त्यानंतर मग मी कुणी कुणी काय काय केलं काय काय नाही, जे ते ज्या त्यावेळेस जाहीर करायची माझी सुद्धा.